नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. आपली सर्वात इम्पॉर्टंट न्यूज आहे, माजी क्रिकेट प्रशिक्षक वासू परांजपे यांचं निधन झालेलं आहे. सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली, विनोद कांबळी यांच्यासह नावाजलेल्या क्रिकेटपटूंना मैदानी आणि जीवन विद्येचं धडे देणारे ख्यातनाम माजी प्रशिक्षक वासू परांजपे यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं आपल्याला क्रिकेटमध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला दिसतंय. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आठवड्यातून फक्त तीन तास मुभा, चीनमध्ये मुलांच्या ऑनलाईन गेमिंगवर निर्बंध लादलेले आहेत. आता मुलांना जो गेमिंग आहे तो विषय व्यसनला आळा घालण्यासाठी एक चीनने महत्वपूर्ण पाऊल उचललं आहे की चीनने किशोरवयीन मुलांच्या अठरा वर्षाखालील जी मुलं आहेत त्यांना ऑनलाईन गेमिंगवर वेळच निर्बंध घालण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गेमिंग कंपन्यांनाही काही नियम आणि निर्बंधच्या कक्षेत त्यांनी आणलेलं आपल्याला दिसतंय. आता हे जे गेमिंग आहे त्याच्यावरून एक तर टाइम वेस्ट होतो, परत त्यांना एक प्रकारचं व्यसन जडून जातं, त्याच्यासाठी ही जी एक प्रकारे निर्बंध लादलेले चिन्ह दिसतात. आणि त्याच्यामध्ये त्यांना एक अहवाल देखील दिसला होता की एक महिन्यापूर्वी चीन सरकारने संचलित इकॉनॉमिक इन्फॉर्मेशन डेलीने प्रसिद्ध केलेल्या एका लेखामध्ये किशोरवयीन अनेक मुलांना ऑनलाईन गेमिंगमुळे व्यसन लागलेले आहेत आणि त्यांचे नकारात्मक परिणाम असल्याचा दावा होत दावा केला होता, त्याच्यामुळे हे निर्बंध लादले गेलेले आहेत. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे जी आपली मुद्रा योजना होती. आता या मुद्रा योजनेअंतर्गत जे पण स्मॉल स्मॉल स्केल डेव्हलपमेंट मधले जे प्रोजेक्ट होते, उद्योग होते किंवा ज्यांना एखादा स्टार्टअप करायचं होतं त्याच्या अंतर्गत लोन दिलं जात होतं. परंतु आता या मुद्रा योजनेतील थकीत कर्जाचं प्रमाण जवळजवळ बावीस टक्क्यावर गेलेलं आहे. आता याच्यामुळे काय झालं की मुद्रा कर्जाच्या थकबाकीचे प्रमाण हे बावीस टक्क्यावर गेले आहे आणि उद्योगधंद्याचे चक्र आता सुरू झाले असले तरी बेरोजगाराकडून रक्कम वसूल करणं अवघड होऊन बसलं आहे. त्यामुळे थकीत कर्जदाराला अधिक कर्ज देण्याची कार्यपद्धती ही अनुसरली जात आहे. पण मुद्रातील थकीत कर्जाचे प्रमाण तसे चिंताजनक आहे. आता आजच्या ह्याच्यामध्ये मुद्रा योजनामध्ये जवळजवळ चोवीस हजार आठशे पन्नास कोटी कर्ज वितरणापैकी फक्त पाच हजार पाचशे एकवीस कोटी थकले असल्याची माहिती राज्यस्तरीय बँकिंग समितीकडून सादर करण्यात आली आहे. केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या देखील बैठकीला उपस्थित होते आणि मुद्राची प्रभावी अंमलबजावणी करतानाच शैक्षणिक कर्जावरील व्याजदरात घट करता येईल का याची चाचपणीचे आदेश देखील त्यांनी दिलेले आपल्याला दिसतात. आता अलमट्टी डॅमची जी उंची आहे आणि त्याच्यामुळे पूरस्थिती जी येते, जे अलमट्टी डॅम आहे कर्नाटकामध्ये, त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पूरस्थिती निर्माण होण्यास कारणीभूत ठरणारा अलमट्टी धरणाची उंची आणखी वाढवण्याच्या निर्णयाबाबत कर्नाटक सरकारशी चर्चा होणार आहे, असे आपले जे जलसंपदा मंत्री आहेत जयंत पाटील यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ज्येष्ठ शिल्पकार भाऊ साठे यांचं निधन झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ज्येष्ठ शिल्पकार सदाशिव उर्फ भाऊ दत्तात्रय साठे यांचं दुपारी कल्याणमधील सुभेदारवाडा येथे निधन झालं. एक प्रकारचं शिल्प जर आपण बघितले तर त्यांनी एक प्रकारे रंगकाम, कल्याण शहरमध्ये त्यांचा जन्म झाला असून त्यांनी diploma in modelling and sculptures केलेला आहे. गेटवे ऑफ इंडिया येथील अश्वारूढ पुतळा, कन्याकुमारीच्या शिलारूढावरील स्मारक, गुवाहाटीतील लसित बारफुकन, नेताजी सुभाषचंद्र बोस, रायगडावरील शिवरायाचं स्मारक, इंग्लंडमधील बकिंगहॅम पॅलेसमध्ये बसून प्रिन्स फिलिप स्मारक, याशिवाय लॉर्ड माउंट बॅटन, राणी लक्ष्मीबाई, सावरकर, मीर मुरारजी बाजी, डॉक्टर लोकमान्य टिळक अशा अनेक शिल्पांची भाऊंनी वस्तुकला किंवा शिल्पकला देश विदेशात पोहोचवली आहे. सँड कॅस्टिंगचे नवे शिल्प तंत्र विकसित करून ते इतरांनाही अंमलावे म्हणून त्यांनी ते शिल्पकारांसाठी खुले केले आणि त्यांना बॉम्बे आर्ट ऑफ सोसायटीचा जीवन गौरव पुरस्कार आतापर्यंत भेटलाय. नाशिकच्या कुसुमाग्रज प्रतिष्ठेने गोदा गौरव पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित केलेलं आहे. तसेच डोंबिवली येथील एम I D सीतील सदाशिव साठे शिल्प प्रतिष्ठानातर्फे शिल्पालय देखील त्यांनी सुरू केलेले आहे. आणि महात्मा गांधीच्या पुतळ्यासाठी एकोणीसशे चोपन्न मध्ये राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना सुवर्ण पदक देखील मिळालेलं होतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे सी वन पॉईंट टू विषाणू अधिक संसर्गजन्य. याच्यामध्ये SARS C C O V two हा कोविड विषाणूचा नवा उपप्रकार दक्षिण आफ्रिका आणि इतर देशात सापडला असून तो जास्त संसर्गजन्य आहे आणि लशीने निर्माण केलेल्या प्रतिकार शक्तीला तो दाद देत नाहीये असं या अभ्यासात म्हटलं गेलेलं आहे. National Institute of Communicable Diseases and Qualitative Research Innovation and Sequencing Platform या संस्थेने याबाबत संशोधन केलेले आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे जे पॅरालिम्पिक चालू आहे स्पर्धा, भारतीय पॅरालिम्पिक पटूने पंचतारिक पदक लूट करीत क्रीडा क्षेत्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्याच्यामध्ये भालाफेकपटू सुमित अटील, नेमबाज अवनी लेखारने सुवर्ण पदकावर ठसा उमटवला. याशिवाय देवेंद्र झझरिया भालाफेक, योगेश कथुरिया थाळीफेक यांनी देखील रौप्य पदक कमवली. तर सुंदर सिंग गुज्जरने भालाफेक कांस्य पदक प्राप्त केलं. भारताने दोन सुवर्ण, चार रौप्य आणि एक कांस्य म्हणजे एकूण सात पदकं कमावून सव्वीसवा क्रमांक मिळवला आहे. थालीपीठमध्ये कुम विमोद कुमारला अपात्र ठरवले नसते तर पदक संख्या आठ पर्यंत पोहोचली असती असं देखील म्हटलं आहे. आता याच्यामध्ये बघू शकतात की विश्वविक्रमासह सुमितला कसा कशा पद्धतीने सुवर्ण भेटलेला आहे. सुमित ऑटिल आणि भालाफेकपट्टू आणि नेमबाज जी आहे ती अवनी लेखारला सुवर्ण पदक भेटलेलं आहे. त्यामध्ये योगेश कथुरियाला थाळीफेकमध्ये रौप्य पदक म्हणजेच चांदीचं पदक भेटलेलं आहे आणि देवेंद्र झझारिया यांना देखील रौप्य पदक भेटलेलं आहे. ओके, आपण काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज बघूया. आता याच्यामध्ये B C G vaccines hundred years and counting. आता बीसीजी वॅक्सिन्स कशासाठी यूज केलं जातं तर बॅसिलस कॅमलेट ग्युरिन हे जे वॅक्सिनचं नाव आहे हे टीबी करता यूज केलं जातं. फर्स्ट यूज ऑफ बीसीजी जे वॅक्सिन आहे in human has completed hundred years, शंभराहून अधिक वर्ष झालं आपण टीबीसाठी या वॅक्सिनचा यूज करतो. आता याच्यामध्ये ट्युबरक्युलोसिस म्हणजे टीबी. आता टीबी हा जो आहे खूप अन्शियंट डिसीज आहे आणि हा जो आहे इजिप्तमध्ये थ्री थाउजंड बीसी ला देखील सापडला होता. It is caused by bacterium called Mycobacterium tuberculosis belonging to Mycobacteriaceae family consisting of two hundred members त्याचे आहेत. त्याच्यानुसार हा टीबी होतो. Some of these causes of disease like T B and leprosy in human, other infect wide range of animal. Mycobacteria are also widely uh, diverse in the environment. In human, most commonly affects in lungs. It can also affect other organ. आता टीबीचा मोस्ट इफेक्ट जो आहे आपल्या फुफ्फुसाला जास्त करून होतो आणि अदर ऑर्गन्सला देखील होतो. Yet not limited, other historically degraded diseases like smallpox, leprosy, plague, cholera been either eradicate or control large extent due to advances in science and technology. आपण बघू शकतो जसं विज्ञानाने जशी पुढची पावलं उचलली तसं स्मॉल पॉक्स, लेप्रोसी, प्लेग आणि कोलेरामध्ये एक प्रकारे इरॅडिकेशन या रोगांचं झालेलं आहे. परंतु अजून देखील टीबी परसिस्ट करतोय, अजून देखील टीबी राहिलेला आहे आणि ही जगाचा सगळ्यात मोठा हेल्थ प्रॉब्लेम मध्ये देखील येतो. According to W H O Global T B report, ten million people develop T B in two thousand nineteen with one point four million deaths. आणि त्याच्यामध्ये ट्वेंटी सेव्हन पर्सेंट जगामध्ये जर केसेस कोणाचे असतील तर ते भारताचे आहेत. आता इफेक्टिव्हनेस बीसीजीचा काय आहे? One intriguing fact about B C G is that it works well in some other geographic location, not well in other. म्हणजे जिओग्राफिकल लोकेशन नुसार या वॅक्सिन काम करते. Generally the farther of the countries from equator is highly efficacy. In children, B C G provide strong protection against severe form of T B. आणि जिओग्राफिकल एन्व्हायरमेंट जसं आहे त्याच्या पद्धतीने ही वॅक्सिन काम करते. In addition to primary use of this vaccine, T B B C G also protects against the respiratory आणि bacterial infection of the newborn and also mycobacterial disease like leprosy and Buruli ulcer. म्हणजे ही जी बीसीजी वॅक्सिन आहे, जे आपले फुफ्फुसाचे होणारे रोग आहेत रेस्पिरेटरी सिस्टीमच्या रिलेटेड किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, ते देखील प्रोटेक्ट करण्याचं काम करते. हे होतं आपलं बीसीजी वॅक्सिन बद्दल. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, P M inaugurates Jallianwala Bagh Memorial. आत्ताच पीएम प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींनी व्हर्च्युअली इनॉग्रेशन केलेलं आहे रिनोव्हेशन जालियनवाला बागचं करायचं म्हणून. आता याच्यामध्ये जालियनवाला बाग मॅसेकरची जर आपण हिस्ट्री बघितली तर आपण बघू शकतो की याच्यामध्ये रोलेट ऍक्ट पास झाला होता. या रोलेट ऍक्टमध्ये एकोणीसशे एकोणीसला रोलेट ऍक्टमध्ये काय केलं होतं की कुणालाही म्हणजे रोलेट ऍक्ट अंतर्गत काय केलं होतं की विदाऊट एनी म्हणजे रिझन देखील तुम्हाला अटक केलं जाऊ शकतं, ट्रायल तुम्हाला कशाही पद्धतीचा नसणार आहे, अशा पद्धतीने अटक केलं जाऊ शकतं. It is authorise government to detain some person arrested for two years without any trial. म्हणजे न ट्रायल घेता देखील तुम्हाला अटक केलं जाऊ शकतं. ह्या रॉलेट ऍक्ट विरुद्ध एक प्रकारे हे आंदोलन होतं. It's empowered police to search a place without warrant, also place severe restriction freedom of press. म्हणजे भारताला, भारताच्या नागरिकांना कोणत्याही पद्धतीची न्यूज ही न्यूजपेपर मार्फत देता येणार नाही, हे देखील एक प्रकारे रिस्ट्रिक्शन रॉलेट ऍक्टने आणलं होतं. It is empowered police to search place without warrant, place severe restriction freedom of press. The primary intention of the colonial government was to repress the growing nationalist movement. एक प्रकारे त्यांना सप्रेस करायची होती nationalist movement. The British were also afraid of Ghadarites revolution in Punjab and rest of the country. आणि जे गदर मुवमेंट पण चालू होती त्या काळामध्ये, त्याच्याने देखील ब्रिटिश हे अफ्रेड झाले होते. आता याच्यामध्ये ही जी हा मासाकर झाला जालियनवाला बाग, हा थर्टीन एप्रिल नाईन्टीन नाईन्टीनला झाला. याच्यामध्ये ब्रिटिश ट्रूपनी काय केलं, आर्मीने अंडर कमांडर डायर जे होते त्यांनी एक प्रकारे क्राऊडमध्ये गोळीबार चढवला. Dyer without warning ordered the troops fire at unarmed crowd, which is included children as well. The indiscriminate firing went to about ten minutes, which is resulted death of thousand people, injured more than fifteen hundred people. आता हे जालियनवाला बागमध्ये काय झालेलं की लोक जमलेले, कोणता तरी सण होता, तर त्याच्यामध्ये लोक जमल्यानंतर तिथे त्यांनी काय केलं की कंटिन्युअस टेन मिनिट फायरिंग केली आणि हजारपेक्षा जास्त लोक तिथे मृत्युमुखी झाले. In the protest against massacre Rabindranath Tagore, म्हणजे जालियनवाला बागचा जो हत्याकांड झाला त्याच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरनी आपली सर ही जी पदवी आहे ती वापस केली. नंतर गांधीजींनी असो केसरी हिंद जी आहे ह्या किताब देखील वापस केला. नंतर उधम सिंग नावाच्या तरुणाने त्याला एक रिव्हेंज म्हणून एकोणीसशे चाळीस ला डायर यांना यांचा एक प्रकारे एक खून केला. नंतर डा रॉलेट जी डायरच्या अंतर्गत जे झालं आणि नंतर रॉलेट ऍक्ट अंतर्गत चौकशी करण्यासाठी एक हंटर कमिशन बसवण्यात आली इन ऑक्टोबर नाईन्टीन नाईन्टीनला. आणि नंतर सेक्युरिटी ऑफ स्टेट ह्याचे जे होते Edwin Montagu order formation of committee to inquiring event in the Punjab, referred to as a Disorder Inquiry Committee. It has later morely widely known as a Hunter Commission. आणि त्याच्यामध्ये still there is a long standing demand in India to Britain should apologise for massacre. आणि याच्यामधून तरी हंटर कमिशन मधून काही देखील सोल्युशन निघालं नाही. जे हंटर कमिशन बसवलं होतं इन्क्वायरीचं, त्याच्या अंतर्गत काही देखील सोल्युशन बसवलं नाही. आणि आता गेल्या वर्षी काहीतरी या जालियनवाला बाग मॅसेकरसाठी काहीतरी ब्रिटिश लोकांनी भारतीयांची माफी मागितलेली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे पोल्ट्री फार्म इस्टॅब्लिशमेंट रूल. याच्यामध्ये जे पोल्ट्री म्हणजे अन्न म्हणून विकले जाणारे पक्षी असतात त्याला पोल्ट्री आपण म्हणतो. तर small and marginal poultry farmers in India will now have take measures similar to bigger counterparts to prevent environment pollution, according to new guideline issued recently by Central Pollution Control Board. याच्यामध्ये जे स्मॉल आणि मार्जिनल पोल्ट्री फार्मर्स असतात इन इंडिया, तर त्याच्यामध्ये त्यांनी एक मेजर्स घ्यायला पाहिजेत टू प्रिव्हेंट एन्व्हायरमेंटचं जे पोल्युशन आहे ते प्रिव्हेंट करण्यासाठी. आणि त्याच्यासाठी रिसेंटली गाईडलाईन्स पण आणलेल्या आहेत सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डने. त्याच्यासाठी काय गाईडलाईन आहेत की इस्टॅब्लिशमेंट कशा पद्धतीने केली पाहिजे, मीडियम साईज पोल्ट्री जर असेल तर त्याचं सर्टिफिकेशन कशा पद्धतीने भेटलं पाहिजे, तुम्हाला परमिशन कशी भेटली पाहिजे आणि स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्ड कडून Water Act, Air Act, Animal Husbandry Act त्याच्या अंतर्गत तुम्ही ज्या गाईडलाईन्स आहेत त्या कशा पद्धतीने इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत, तुमचं लोकेशन कसं असलं पाहिजे, रेसिडेन्शियल एरिया किती लांबीपर्यंत असला पाहिजे, अशा अनेक डायरेक्टिव्ह जे आहेत त्याच्यामध्ये वेस्ट वॉटर मॅनेजमेंट कशी असली पाहिजे, व्हेंटिलेशन कशा पद्धतीचं असलं पाहिजे, डिस्पोजल जे आहेत डेड ॲनिमल्स कशा पद्धतीने तुम्ही केलं पाहिजेत, लार्ज आणि स्मॉल फार्मर्सला देखील याच्यामध्ये गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. आता ही गाईडलाईनची गरज काय, तर पोल्ट्री, हॅचरी आणि piggery were considered as a green by Central Pollution Control Board in its guideline. This meant they were exempt from air, water and environmental protection law. पण gaseous emission in waste are major problem in poultry farming. जे गॅसेसचं इमिशन होतं ते एक मेजर प्रॉब्लेम आहे. This faces poultry birds emit gaseous of ammonia, hydrogen sulphide, methane, all of such produce odours. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, घाण दुर्गंध देखील पसरतो. आता मध्ये पोल्ट्री सेक्टर जर इंडियाचा बघितला तर ट्वेंटी एट लाईव्हस्टॉक सेन्सस दोन हजार वीसच्या अनुसार आठशे एक्कावन्न मिलियन पोल्ट्री बर्ड्स इंडियामध्ये आहेत आणि त्याच्यापैकी थर्टी पर्सेंट हे जे आहे ते backyard poultry or small and marginal फार्मर्सचे आहेत. सेन्ससमध्ये सगळ्यात जास्त जर पोल्ट्री जर पाहिलं तर तमिळनाडूमध्ये आपल्याला आढळते, त्याच्या खालोखाल आंध्र प्रदेश, तेलंगणा, वेस्ट बेंगॉल, महाराष्ट्र, कर्नाटक, आसाम आणि केरळा यांच्यामध्ये हायेस्ट पोल्ट्री पॉप्युलेशन आपल्याला दिसते. नेक्स्ट आहे important news, free and open source software has a great potential in government applications. हे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं आर्टिकल आहे. आता याच्यामध्ये recognizing its potential in two thousand fifteen, Indian government announce the policy to encourage J open source softwares असतात, ज्याला कशा कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीमची गरज नसते, असे ओपन सोर्स जसं लिनक्स, उबंटू या प्रकारचे ओपन सोर्स ऑपरेटिंग सिस्टीम्स आहेत, त्याच्या त्याच्या पद्धतीने ओपन सोर्स एक प्रकारची टेक्नॉलॉजी आहे, तर ती अजून देखील आपण स्वीकारलेली नाहीये. आता याच्यामध्ये फ्री आणि ओपन सोर्स सॉफ्टवेअर जे आहेत एक अल्टरनेटिव्ह मॉडेल आहे टू बिल्ड डिजिटल टेक्नॉलॉजीसाठी. आता याच्यामध्ये फ्रीडम टू मॉडिफाय आपल्याला भेटणार आहे. Unlike proprietary software, everyone has freedom to edit, modify, reuse open source code. Reduced cost of innovation देखील याच्या टेक्नॉलॉजीमुळे होणार आहे आणि use in public service delivery देखील ह्याचे काही फायदेच आहेत. त्याच्या अंतर्गत आधार, जीएसटीएन, डिजिलॉकर करू शकतो. चॅलेंजेस काय आहेत ह्या सॉफ्टवेअरला अडॉप्ट करण्याचे? Indian government announce the policy to encourage open source instead of proprietary technology for government application. याच्यामध्ये ट्रस्ट इश्यूज आहेत. ह्याच्यामध्ये सांगितलं जातं की हे एफ ओ डबल एस जे आहे ते लेस ट्रस्टवर्दी आहे आणि मोर वल्नरेबल आहे. त्याच्यामध्ये सिटीजन आणि एक प्रकारे गव्हर्नमेंटचं जे लिंकेज आहे ते ट्रस्टवर्दी होऊ शकणार नाही. However, many solution launch by the government including DigiLocker, Diksha, Aarogya Setu, CoWIN built in top of the open source digital platform have benefited from valuable inputs provided by volunteer open source developer. आतापर्यंत जे प्लॅटफॉर्म आहेत कोविन, डिजिटल, हे देखील ओपन सोर्समध्येच लॉन्च केलेले आहेत. परंतु सगळ्यात मोठा इश्यू जो आहे एफ ओ डबल एसचा, this appear absence in the clear owner which makes harder to identify who is accountable. म्हणजे कुणाची अकाउंटेबिलिटी नेमकी सेट करायची की ओनरच दिसत नाहीये. ओके, आणि while the concern is legitimate, there are ways to mitigate it. याच्यामध्ये अजून आपल्याला अकाउंटेबिलिटी सेट करण्याचा एक इश्यू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, ग्रेटर अडॉप्शन आपल्याला करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त टेक्नॉलॉजीला तर इन्सेंटिव्ह दिला जात आहे आणि याच्या अंतर्गत जे पण इश्यूज आहेत ते सॉर्ट आउट करण्यात येत आहेत. Create repository of government tech capacity solution. Repository म्हणजे जे आहेत गव्हर्नमेंटच्या जे टेक्नॉलॉजी आहेत, एक प्रकारे त्याचा मोठा बेस डेटाबेस बनवणं आणि अजून जास्तीत जास्त त्याच्यामध्ये एफ ओ डबल एस मध्ये जर इनोव्हेशन केलं तर आपल्याला एक प्रकारे कॉम्पिटंट एक प्रकारची टेक्नॉलॉजी आपल्याला भेटू शकते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे toward more human police force. आता हे toward home human police force काय आहे, तर याच्यामध्ये earlier month Chief Justice of India जे आहेत एन व्ही रमन यांनी एक्सप्रेस केला होता कन्सर्न की ह्युमन राईटचं कशा पद्धती व्हायोलेशन होत आहे. त्याच्या अंतर्गत हे आर्टिकल ट्वेंटी आहे आणि आर्टिकल ट्वेंटी टू आहे की याच्या अंतर्गत आपल्याला काय केलं जातं की जे पण ट्रायल आहे, आपण जर अटक झालो तर आपल्याला एक प्रकारचं रिझन समजलं पाहिजे आणि त्याच्या पद्धतीने ट्वेंटी फोर आवरच्या अंतर्गत आपल्याला ट्रायल म्हणजे रिझन आपलं जे आहे अटकेचं ते भेटलं पाहिजे आणि आपला ट्रायल चालला पाहिजे कोर्टामध्ये. परंतु ग्राउंड लेवलला जर आपण बघितलं तर हे असं होत नाहीये. त्याच्यामध्ये कितीतरी जण डेथ्स इन पोलीस कस्टडी होत आहेत आणि आपल्या ह्युमन राईट्सचं जे हनन होत आहे. Death in police custody, improvement in the situation. A reality check shows that picture is not bleak of efforts being made to improve human rights protection regime in police station. याच्यामध्ये एक रिपोर्ट आलेला आहे, तो आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोचा. याच्यामध्ये रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यामध्ये custodial deaths varies year to year. On average hundred custodial deaths have been taken every year between two thousand ten to two thousand nineteen. प्रत्येक वर्षाला शंभर जणांची कस्टडीमध्येच डेथ होते आणि तीन पॉईंट पाच percent allegedly died due to injuries caused by policeman. आणि एक प्रकारे ऍव्हरेज चार लोक जे आहेत ते इंजुरी जे पोलीसमन जे धमकावतात, मारतात, त्यांनीच एक प्रकारे डेथ झालेले आहेत. आणि judicial inquiry which is mandatory for every suspicious custodial death was conducted in जे सव्वीस पॉईंट चार केसेसमध्येच फक्त ज्युडिशियल इन्क्वायरी केली जाते. Though every death in custody need to be prevented, suspicious death which is being dispute the police system must be rooted from completely. म्हणजे हे खूपच चिंतेचा इश्यू आहे. याच्यामध्ये measures to reduce incident in custodial violence, जे कस्टडीमध्ये व्हायलन्स होत आहेत, म्हणजे न काही गुन्हा असताना देखील त्यांना काही मारलं जाते, त्यांचा गुन्हा प्रूव्ह झालेला नाहीये तरी देखील त्यांना शिक्षा होते, ते कमी होण्यासाठी reduce the number of arrest. As per the law, arrest for the offence punishable up to seven years of imprisonment should be made only when such arrest is necessary to prevent person from tampering with evidence, committing any further offence. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या त्याच्या एव्हिडन्स नसेल आणि सात वर्षापेक्षा जास्त सजा झालेली असेल तरच त्याला एक प्रकारे अरेस्ट होते आणि त्याला कस्टडीमध्ये घेण्याचे चान्सेस असतात. परंतु आपल्याला दिसतं की नॉन बेलेबल ऑफेन्स असेल तर एक प्रकारे बेलेबल ऑफेन्स असेल तर त्याला एक प्रकारे कस्टडी घेऊ शकत नाहीत, पण नॉन बेलेबल ऑफेन्स जे section four ninety A of the Indian Penal Code आहे, which relates to torture for dowry, arrest is not mandatory as per the section. ह्याच्यामध्ये अरेस्ट करणं मॅनेटरी नाहीये, परंतु एक प्रकारे टॉर्चर जे डावरीतून होत आहे त्याला अरेस्ट मॅनेटरी आहे आणि प्रत्येक कायद्याची अशी वेगवेगळी लिंकेजेस आहेत, ते इम्प्लिमेंट होणं गरजेचं आहे. याच्या अंतर्गत एक प्रकारे सेपरेट इन्व्हेस्टिगेशन लॉ आणि ऑर्डर असला पाहिजे. तसेच मलिमत कमिटीचे रिकमेंडेशन देखील याच्या अंतर्गत आलेले आहे. That is, investigating officer should preferably investigate no more than ten cases every year needs to be implemented. त्याच्यानंतर मलिमत कमिटीचे रिपोर्ट्स आपल्याला महत्वाचे आहेत आणि सेन्सिटिव्हिटी जी पोलीस फोर्सची आहे ती वाढली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ह्युमन राईटचा जो बोर्ड आहे त्यांना एक प्रकारे कुठंतरी वाव दिला पाहिजे. असे अनेक केसेस आहेत. D K Basu versus State of West Bengal याच्यामध्ये देखील गाईडलाईन कशा पद्धतीने एक प्रकारे दिलेला आहे की कस्टोडियल जे टॉर्चर आहे त्याला एक प्रकारे कमी करण्यात यावं. त्याच्यामध्ये नॅशनल ह्युमन राईट कमिशनने देखील डेथ्स जे आहेत कस्टडीचे त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये व्हायोलेशन जास्तीत जास्त होऊ नये ह्युमन राईटचं म्हणून त्यांनी पण एक प्रकारे इनिशिएटिव्ह घेतलं घेतलेला आहे. तसेच आता पोलीस मॉडर्नायझेशन स्कीम जे आहे म्हणजे पोलीस रिफॉर्म जास्तीत जास्त पद्धतीने घडवण्यात यावे, जेणेकरून ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन होता कामा नये आणि एक प्रकारे जे फंडामेंटल राईट्स आहेत आपले ते त्याचं हनन न होता एक प्रकारे राखले जावेत आणि प्रत्येक ह्युमन बिंगला जगण्याचा अधिकार, right to life with dignity, ते देखील एक प्रकारे बाधित राहावा. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केला. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.